गुरुवारी ज्यावेळेस पुष्य नक्षत्र येतं तर त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. गुरुपुष्यामृत योग हा सर्व कामासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. तुमची अडलेली कामे तुम्ही या दिवशी पूर्ण करू शकता. पैशाच्या संबंधित जर काही समस्या असतील, जर तुम्हाला पैशांची गुंतवणूक करायची असेल तर हा योग अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. जर एखादा बंद पडलेला व्यवसाय आहे तर तो तुम्ही नव्याने या दिवशी सुरू करू शकता. त्याचबरोबर सोने चांदी खरेदीला विशेष महत्त्व दिलं जातं. कारण का? कारण असं म्हणतात या योगात जर सोने चांदी खरेदी केले तर माता लक्ष्मी त्या घरावरती खूप लवकर प्रसन्न होत असते. त्या घरामध्ये सोन्या चांदीमध्ये भरभरून वाढ होत असते. त्यामुळे सोने चांदी खरेदी करायला विशेष महत्त्व दिले जाते. तर गुरुवारी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, जे काही संकट, विघ्न, दोष आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्याला एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होईल. गुरुपुष्यामृत योग हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय योग आहे, कारण हा जो योग आहे तर तो सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा असते आणि ज्यावेळेस पुष्य नक्षत्र गुरुवारी येते त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहे, तर जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो गुरुवारी. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. माता लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. तर या गुरुवारी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. दिवा काय करतो तर आपल्या घरातील नकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या स्वतःमध्ये शोषून घेत असतो आणि सकारात्मक लहरी संचारत असतो. तर हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये कितीही वाईट शक्तींचा प्रभाव असू द्या तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. एखादं घर तुम्ही बघितलं ना तर त्या घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात छोट्या छोट्या कारणांवरनं. आणि ज्यावेळेस हे योग जे असतात तर ते जवळ आले की त्यानंतर तुम्ही बघा की त्यावेळेस घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भांडण होतात. कारण का? त्यावेळेस नकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. त्यासाठीच ज्या ह्या नकारात्मक शक्ती आहे, ज्याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा, करणीबाधा, वास्तुदोष, पितृदोष हे जे दोष म्हणत असतो, ग्रहदोष, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आपण खूप कष्ट करतो पण त्या आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, आपल्या मेहनतीचं फळ हे आपल्याला मिळत नसतं. आणि काय होतं शेवटी जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते सोडून देत असतो. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आपल्या जीवनातील सर्व संकटे संपून जावी, जीवनामध्ये सर्व अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या, यासाठीच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपण ज्यावेळेस घरामध्ये दिवे लावत असतो तर प्रत्येक दिवा हा वेगवेगळ्या प्रकारे देवी देवतांना समर्पित करत असतात. आता जसं की आपण गणपती बाप्पांसाठी चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो, शनिदेवांसाठी मोहरीच्या तेलाचा लावतो, माता लक्ष्मीसाठी आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावत असतो, त्याचबरोबर तुपाचा दिवा लावतो भगवान विष्णूंसाठी आणि त्याचबरोबर हनुमंतरायांसाठी आपण चमेलीच्या तेलाचा दिवा लावतो. अशा पद्धतीने हे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना आपण समर्पित करतो. तर आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठीच आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपली घरातली रोजची जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. घरामध्ये घंटीचा नाद करायचा आहे, उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे, बाहेर रांगोळी काढायची आहे आणि स्वास्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने माता लक्ष्मीची संपूर्ण येण्याची तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, कापूर संपूर्णपणे आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचं आहे. एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस एखादा उपाय आपण करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये खाली स्वास्तिक काढायचं आहे, हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना मध्ये काटकोन त्रिकोण होता कामा नये, व्यवस्थितपणे स्वास्तिक तुम्हाला काढायचं आहे. त्यानंतर मध्ये जे 4 डॉट असतात ते द्यायच्या, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात त्याही द्यायच्या. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, किती तर मूठभर तांदूळ तुम्हाला त्या स्वास्तिकवरती ठेवायचे आहे. तांदूळ ठेवत असताना ते कुठेही तुटलेले नकोत, फुटलेले नकोत, अखंड तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे. त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं जे असतं तर ते ठेवायचं आहे. 1 रुपयाचं एक नाणं त्या तांदळावरती ठेवलं की एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीचीच पंती घ्यायची, कारण इतर दिव्यांपेक्षा देवी लक्ष्मीला मातीची पंती ही खूप खूप प्रिय आहे, त्यामुळे मातीचीच पंती घ्यायची. ती घेत असताना स्वच्छ असावी, कुठेही काळी वगैरे झालेली अशी अजिबात नको. त्यानंतर व्यवस्थित स्वच्छ धुवून ती तुम्हाला त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलावा सर्वांना माहीत असेल, जो आपण हातामध्ये बांधत असतो, तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. 2 वातींची एक वात एकत्र करायची आणि ती बनवायची आणि त्या दिव्यामध्ये टाकायची. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूप थोडंसं जास्त टाकायचं, कारण जोपर्यंत आपला उपाय चालू आहे तोपर्यंत दिवा विझता कामा नये, त्यामुळे तूप त्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे म्हशीचं तूप जे असतं तर ते चुकूनही टाकायचं नाही. इथे तुम्हाला फक्त शुद्ध गाईचं तूप जे असतं, ज्याला आपण गावरान तूप म्हणतो, तर तेच तुम्हाला टाकायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आता ह्या ज्या वस्तू तुम्हाला सांगत आहे तर त्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. दालचिनीची पावडर, दालचिनीची पावडर नसेल तर छोटासा दालचिनीचा तुकडा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर हळद घ्यायची आहे. या सर्व वस्तू हातात घेतल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. दिव्यात टाकल्यानंतर सर्वात प्रथम ह्या दिव्याने संपूर्ण ती प्लेट जी आहे तर ती उचलायची आहे. याने तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे या दिव्याच्या साहाय्याने. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला याची आरती दाखवायची आहे. संपूर्ण देवांना याची आरती दाखवायची. दिवा तिथेच देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा, माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, दोष आहे तर ते दूर करण्यासाठी देवीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर ह्या ज्या दोन सेवा तुम्हाला सांगत आहे तर त्या तिथे करायच्या आहे. सर्वात प्रथम तिथे तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचे एकदा पठण करायचं आहे, एकदा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या तीन सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहे. कनकधारा स्तोत्रम, महालक्ष्मी अष्टकम आणि व्यंकटेश स्तोत्रम या तीन सेवा खूप खूप प्रभावी आहे. व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही संस्कृतमधले वाचलं तर ते खूप लवकर होतं, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये म्हणून होतं. त्यामुळे शक्य असेल तर संस्कृतमधलं तुम्ही वाचू शकता. अगदी खूप खूप प्रभावी ह्या सेवा त्या दिव्यासमोर आपल्याला करायच्या आहे. अशा पद्धतीने आता संपूर्ण आपल्या सेवा झाल्या की परत माता लक्ष्मीला नमस्कार करायचा, देवीला प्रार्थना करायची की घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जाऊ दे, दोष आणि शत्रूंचा त्रास जो आहे तर तो संपून जाऊ दे. त्यानंतर मग तो दिवा आहे तो जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातलं जे काही साहित्य शिल्लक असेल तर ते निर्माल्यात टाकायचं, पण ती स्वच्छ करून तुम्ही स्वतः घरामध्ये परत ती यूज करू शकता. त्यानंतर आता खाली जो 1 रुपया ठेवलेला होता, 1 रुपया आणि जे तांदूळ ठेवलेले होते तर ते तांदूळ आणि 1 रुपया तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचे आहे आणि ते तांदूळ 1 रुपया तुम्हाला तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायचे आहेत. बाकीचे तांदूळ जे आहेत तर ते थोडेसे पक्ष्यांना टाकायचे आणि बाकीचे तुम्ही घरामध्ये परत यूज करू शकता. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. सुतक पिरियड्समध्ये उपाय करू नका, करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.